मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात SK9 Yeola news. महायुतीच्या डॉ.भारती पवार यांचे येवल्यात व अंदरसूल येथे मोठे शक्तीप्रदर्शन पाहायला मिळाले. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात महायुतीच्या उमेदवार डॉ.भारती पवार यांच्या प्रचार यंत्रणेने जोर धरला असून भाजप संघटनतर्फे जोरदार प्रचाराला आता सुरुवात झाली आहे. येवल्यातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या अंदरसूल या ठिकाणी भाजप महायुतीच्या उमेदवार डॉ.भारतीताई पवार यांची प्रचार रॅली काढण्यात आली होती. यानंतर श्रीराम मंदिर या ठिकाणी प्रचार सभा संपन्न झाली. या ठिकाणी काही तरुणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सायंकाळच्या सुमारास येवल्यातील विंचूर चौफुली या ठिकाणी मोठे शक्तीप्रदर्शन करत गावातून रॅली काढण्यात आली होती. याप्रसंगी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना तसेच इतर महायुतीचे घटक पक्ष यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकीकडे मंत्री छगन भुजबळ यांच्यावर आरोप होत असले तरी दुसरीकडे मात्र मंत्री छगन भुजबळ यांचे पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी डॉ.भारतीताई पवार यांचा सक्रिय प्रचार करताना आढळून आले. यावेळी भारती पवारांच्या विजयाला हातभार लागेल, मात्र शरद पवार गटाच्या भास्कर भगरे यांचे देखील तगडे आव्हान असणार आहे. दरम्यान याप्रसंगी माजी IPS अधिकारी प्रताप दिघावकर, भाजप नेते अमृता पवार, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, सरचिटणीस आनंद शिंदे, उपाध्यक्ष समीर समदडिया, राष्ट्रवादी काँग्रेस लासलगाव विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, किसन धनगे, मकरंद सोनवणे, सचिन कळमकर, भाजप शहर अध्यक्ष मिन्नाथ पवार, बाबा डमाळे, राजू परदेशी, केशव देशमुख, श्रावण जावळे, संतोष केंद्रे, नाना लहरे, महेश देशमुख, मनसेचे अतुल घटे, पांडुरंग शेळके, ज्येष्ठ नेते किशोर सोनवणे, धनंजय कुलकर्णी, विशाल परदेशी, सचिन बिवाल, बडा शिंदे, चेतन धसे यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
येवला तालुक्यामध्ये गावोगावी प्रचार होतोय आणि आता मी येवला शहरामध्ये आम्ही रॅली करतोय. आपण बघाल, अभूतपूर्व असा उत्साह आम्ही बघतोय. जनतेचा विश्वास, फिर एक बार और अब की बार तो मला असं वाटतं जनतेने ठरवून टाकलेलं आहे आणि या देशाचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान परत एकदा नरेंद्रजी मोदी होणार. आणि मी आभारी आहे या जनतेचे की त्यांनी अक्षरशः फुलांचा वर्षाव करत या भव्य रॅलीचं स्वागत केलं.
जनतेच्या मनातला आणि आमच्या सगळ्यांच्या भारताच्या विकसित भारतासाठी ज्यांनी संकल्प केलाय असे परत एकदा नरेंद्रभाई मोदीजींच्या पाठीशी या जनतेने ताकद देण्याचा निर्धार केलाय. आज मी परत एकदा मनापासून येवलेकरांचे, माझ्या सगळ्या नागरिकांचे आभार मानते की ही एक प्रकारची उत्साहाची अनुभूतीच दाखवते की मोदीजींवर विश्वास.
ताई, शहरामध्ये कसा प्रतिसाद होता आणि ग्रामीण भागामध्ये कसा प्रतिसाद?
बघा, ग्रामीण भागामध्ये सुद्धा अतिशय चांगली एक चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली आणि शेतकऱ्यांना, माझ्या भागातल्या नागरिकांना विश्वास आहे की कांदा असो, द्राक्ष असो, या पिकांवर जो कोणी मार्ग काढलेला आहे तो भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना मोदीजींच्या काळातच गेल्या 10 वर्षापासून एक चांगली चांगली शेतकऱ्यांच्या प्रती योजना असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून चांगला भाव मिळण्यासाठी सरकारने प्रयत्न केले. मागच्या 5 वर्षात निर्यात खुली होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं निफाडचा ड्रायपोर्ट, सगळ्यात महत्त्वाचं निफाडचा ड्रायपोर्ट जो मार्गी लागतोय, पंतप्रधानांनी मोदीजींनी हा ड्रायपोर्ट नाशिक जिल्ह्यात मंजूर केला. निफाडला 107 एकर जागा केंद्र सरकारने खरेदी केली आणि लवकरच इथे शेतकऱ्यांच्या हितासाठी एक्सपोर्ट, कांदा असेल, द्राक्ष असेल, डाळिंब, भाजीपाला या एक्सपोर्टच्या सुविधा मल्टी मॉडेल लॉजिस्टिकच्या माध्यमातून येणारी ही सुविधा आमच्या शेतकऱ्यांसाठी अतिशय हिताची आहे. आणि मी आभारी आहे की पंतप्रधानांनी आमच्या जिल्ह्याचा विचार करता हा प्रोजेक्ट इथे मंजूर केला, जो 60 वर्षाच्या काळात काँग्रेसने केला नाही. आता मात्र हा प्रोजेक्ट हा शेतकऱ्यांसाठी आणि कायमचा कांदा असेल, द्राक्ष प्रश्नाचा सोडवणूक करण्यासाठी, आमच्या भविष्यासाठी, इथल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी हा ड्रायपोर्ट आता लवकरच या कामाला सुरुवात होणार. सगळ्यांची अपेक्षा आहे आणि सगळ्यांचंच म्हणणं आहे, मोदी है तो मोदीजीच असं करू शकतात, भव्यता आणू शकतात.
ताई, विणकर बांधवांचा प्रश्न होता. विणकर बांधवांना आपल्या माध्यमातून अनुदान मिळालेलं आहे, त्यामुळे येवला शहरातील विणकर असेल, परिसरातील विणकर असेल, आपल्यावर खुश आहेत.
जी
शहरामध्ये विणकर बांधवांच्या आणखी काही समस्या आहे, यासाठी आपण काय प्रयत्न?
जी नक्कीच मी माझ्या विणकर बांधवांच्यासाठी केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या माध्यमातून आणलेल्या योजना इथे चांगल्या राबवल्या आणि आपण म्हणालात नक्की जवळपास 20 कोटी रुपयांचं बजेट राज्य केंद्र सरकारच्या माध्यमातून आलं. आमच्या विणकर बांधवांना ID card सुद्धा मिळाले आणि राज्य सरकारने सुद्धा मी आभारी आहे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांचं, माननीय चंद्रकांत दादांचं की त्यांनी विणकरांसाठी एक प्रकारचा एक प्रकारचं अनुदान दिलं की ज्याच्यातून आमच्या विणकरांना पुढे चालना मिळेल आणि तसेच केंद्राच्या वेगवेगळ्या योजनांमधून अत्याधुनिकतेकडे नेणारी यंत्रणासुद्धा देण्याचं सबसिडीच्या माध्यमातून काम चालू आहे. मला असं वाटतं की विणकरांना 1,500 जवळपास विणकरांना त्या माध्यमातून मदत झाली आहे आणि भविष्यात सुद्धा ही मदत होणार. आणि त्यामुळेच कदाचित आज आमच्या सगळ्या विणकर बांधवांनी असं अभूतपूर्व आणि भव्य स्वागत केलं. मी आभारी आहे येवलेकरांचे. फिर एक बार.
Hi-fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.